नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? गणेश उत्सवामध्ये खूप आनंदी असाल, गणपती बाप्पाची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की लक्ष्मी प्राप्ती. आता काय होतं की आपण म्हणतो की पैसा सर्व काही नसतो, असं आपण सर्वच म्हणतो की पैसाच सर्व काही नसतो. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की पैशाशिवाय ही कोणती गोष्ट होत नाही. पैसा जर असेल तर आपल्याला मान सन्मान मिळतो. पैसा जर असेल तर आपण आपल्या आवश्यक जीवन आवश्यक वस्तू, आपलं जे जीवन आहे ते व्यवस्थित जगू शकतो, आपल्या मुलांचं जे आहे भविष्य घडवू शकतो. त्यामुळे पैसा जो आहे तो महत्त्वाचा आहे. मग हा पैसा कमावण्यासाठी आपण जी धडपड करतो तर त्यामध्ये आपण अध्यात्माची जर जोड घेतली तर त्यामध्ये खूप छान असा योग जुळून येतो. मग आज अशीच एक लक्ष्मी प्राप्तीची सेवा मी आपल्यासाठी घेऊन आले आहे की जी सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये, आता कुणाच्या घरामध्ये काय होतं की पैसा तर खूप येतो परंतु लक्ष्मी स्थिर राहत नाही. पैसा आला की तो खर्चही होऊन जातो, मग स्थिरता नसते. असे बरेच जणांचे प्रॉब्लेम असतात. मग त्यासाठी ही सेवा नक्की करा. त्यासाठी आपल्याला ही लक्ष्मी कुंजम सेवा करायची आहे. तर ही सेवा जर आपण ही जी मी आपल्याला हा कलश सांगणार आहे बनवायचा, हा कलश जर आपण विकत घ्यायला गेलो तर आपल्याला 5-6 हजार रुपये किंवा 7-8 हजार रुपये असा काहीतरी, मला नक्की माहीत नाही त्याची किंमत, परंतु असा काहीसा खर्च आपल्याला येऊन जाईल. तर मग ही सेवा जी आहे ती एकही रुपया न करता आपल्या घरच्या घरी तो कलश आपण कसा तयार करायचा ते मी आज आजच्या व्हिडिओमध्ये आपणास सांगणार आहे. तर ही सेवा जी आहे ती आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये जे लोक राहतात त्यांच्याकडचे आहे आणि ते खूप श्रद्धेने माता लक्ष्मीची ही सेवा करतात. तर काय करायचं आहे, आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. जसं आपला देवघरामध्ये असतो तो तांब्याचा तांब्या आपल्याला घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला त्याला स्वच्छ करून घ्यायचं. नवीन आणला तर चांगली गोष्ट आहे, घरात जर असेल तुमच्या तर तोच यूज केला तरीही चालेल. त्याच्या मध्यभागी आपल्याला कुंकुवाने स्वास्तिक काढायचे आहे. त्याच्या मध्यभागी आपल्याला मध्यभागी आपल्याला शंखाचे चित्र काढायचे आहे, स्वास्तिक नाही तर शंखाचे चित्र काढायचे आहे. त्याच्या बाजूला रामाचे चित्र काढायचे आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहे. असे तीन चिन्ह आपल्याला त्या कलशावर काढायचे आहे. आता त्यामध्ये जो आपण तांब्याचा तांब्या घेतला त्यावर आपण कुंकवाने ते काढले. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ. आता तांदूळ घेताना अखंड तांदूळ घ्यायचे आहे, त्यामध्ये कोणताही तांदूळ अर्धा किंवा खंडित झालेला असू नये. त्यामुळे तुमच्याकडे जर साधे तांदूळ असतील तर ते निवडून घ्या आणि बासमती जर असतील तर त्यामध्ये एकही खंडित तांदूळ नसतो. त्यामुळे तुम्ही तांदूळ घेताना हा लक्षात घ्या की ते अखंड असले पाहिजे. तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला 5 गोमती चक्र टाकायचे. 5 गोमती चक्र टाकल्यानंतर त्यावर पुन्हा एक तांदूळाची लेअर द्यायची. त्यानंतर त्यावर 5 कवड्या. आता कवड्या पांढऱ्या किंवा मग पांढऱ्या असतील तर त्या हळदीने पिवळ्या केल्या तर अतिशय उत्तम. 5 पांढऱ्या कवड्या हळदीने पिवळ्या करायच्या आणि त्या त्यात टाकायच्या. त्यानंतर 5 कमळगट्ट्याचे मणी. आता कवड्या टाकल्यानंतर त्यावर पुन्हा थोडेसे तांदूळ, त्यावर पुन्हा कमळगट्ट्याचे मणी आणि त्यावर पुन्हा थोडेसे तांदूळ. त्याचप्रमाणे त्यामध्ये पुन्हा थोडेसे धनी. आता हे धनी त्यामध्ये मिक्स होऊन जातील. पुडी बांधून ठेवली तरी चालेल किंवा त्यामध्ये तसे टाकले तरीही चालेल. त्यावर पुन्हा नारळ आणि त्यावर 5 लवंगा आणि एक पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये लघु नारळ मिळतो, तो नारळ आणून त्यामध्ये टाकायचा आणि हा कलश आपल्याला पूर्ण भरून ठेवायचा. आता यावर भरल्यानंतर एक वाटी ठेवायची आणि त्या वाटीमध्ये काय करायचं आहे, कॉईन ठेवायचे. 2, 1, 2, 5, 10, 20 असे कॉईन तुमच्याकडे जे असतील ते त्या वाटीमध्ये ठेवायचं आणि त्यामध्ये छोट्या छोट्या मुलींच्या ज्या बांगड्या साईजच्या ज्या बांगड्या असतात हिरव्या, त्या बांगड्या आपल्याला त्यावर ठेवायच्या आहे. आता या कलशाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची की एक चौरंग मांडायचा, त्यावर लाल कपडा मांडायचा. ही सेवा आपल्याला शुक्रवारी करायची आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा तुम्ही बघताना, म्हणजे तुम्हाला पूर्ण सेवा लक्षात येईल. तर ही सेवा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायची आहे. चौरंग घ्यायचा आहे, चौरंग किंवा पाट दोन्हीपैकी कोणताही चालेल. त्यावर लाल कपडा आथरायचा, त्यावर लाल वस्त्र टाकून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची, शक्यतो तांदळाचीच रास काढा आणि त्यावर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. तो कलश ठेवल्यानंतर आपल्याला आपण जसं वैभव लक्ष्मीच्या व्रताची पूजा करतो तशी या कलशाची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, हळदी कुंकाने याची पूजा करायची आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. असेल तर गुलाबाचं फूल अर्पण करा. लक्ष्मी मातेला गुलाबाचं फूल आणि गुलाबाचं अत्तर खूप प्रिय आहे. मग गुलाबाचं फूल आणि गुलाबाचं अत्तर लक्ष्मी मातेला जरूर अर्पण करा. आणि आता त्यासोबत आपल्याला काही सेवा घ्यायच्या आहे. तर त्यामध्ये तुम्ही त्यासमोर पाटासमोर बसून श्री सूक्त, लक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्र आणि गणपती स्तोत्र आणि लक्ष्मी आणि गणपतीची आरती या सेवा आपल्याला करायच्या आहे. आता प्रश्न येतो की ज्यांना वाचता येत नाही त्यांनी मोबाईलवर लावलं तरीही चालेल, परंतु पूर्ण एकाग्रतेने आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर स्फटिकची माळ असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल तर या दोन्हीपैकी एक माळ घेऊन महालक्ष्मी ओम श्री महालक्ष्मी नमः हा जर मंत्र सोपा वाटत असेल तर तो, किंवा महालक्ष्मीचा श्रीम हा जो मंत्र आहे त्याच्या 11 माळी जप आपल्याला तिथेच बसून करायचा आहे. आता ही पूजा आपल्याला कधी करायची आहे, जसं आपण पौर्णिमेचा सत्यनारायण तिन्ही सांजेला करतो त्याप्रमाणे ही सेवा आपल्याला तिन्ही सांजेला करायची आहे. आणि या ज्या कलशाला आपल्याला संध्याकाळी खीर प्रसादाला करायची आहे. आता खीर जर मखाण्याची केली तर अतिशय उत्तम, कारण ती लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही शक्यतो मखाण्याची खीर करा आणि शक्य नसेल तर आपली साधी तांदळाची खीर केली तरीही चालेल. तर ही सेवा आपल्याला कोणत्या दिवशी, तर पौर्णिमा, शुक्रवार किंवा मग कायमस्वरूपी तुम्ही शुक्रवार जर किंवा पौर्णिमा किंवा शुक्रवार जर सुरू केली तर 11 शुक्रवार किंवा 21 शुक्रवार किंवा 51 शुक्रवार किंवा पौर्णिमेला जर चालू केली तर 11 21 असा काउंटिंग करून तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ही सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच अद्भुत असा अनुभव येईल. तर हा उपाय नक्की करून बघा, लक्ष्मी माता तुमच्यावर भरभरून कृपा करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघूया. याविषयी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.